श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. अध्याय-39. चरपटीनाथाचे पराक्रम. पृथ्वीवरील सर्व तीर्थयात्रा करून चरपटी बद्रिकाश्रमात गेला आणि स्वर्गात जाण्याच्या इच्छेने त्याने व्यानास्त्र मंत्राचा प्रयोग केला. तो प्रथम सत्यलोकी गेला व ब्रह्मदेवाला भेटला. ब्रह्मदेवाचाच तो पुत्र. त्याने चरपटीला नारदाप्रमाणे एक वर्ष राहण्यास सांगितले व आपल्याजवळ ठेवून घेतले. एकदा नारद इंद्राकडे गेला असता या कलीचे नारद आता कोठे कड लावण्याचा विचार आहे असे इंद्राने चेष्टेने नारदाला विचारले होते. हा राग नारदाच्या मनात होता व वेळ आली की इंद्राला शिक्षा करायची असे नारदाने मनात ठरवून ठेवले होते. पण वरकरणी हसत तो म्हणाला, तुमच्यावर तशी वेळ आणीन तरच खरा नारद. नारदाने चरपटीला त्यासाठीच सर्व ठिकाणी फिरवण्याचे ठरविले व नारदाने चरपटीला त्रिखंडात संचार करण्याची सिद्धी दिली. दोघेजण नंदनवन पाहायला गेले. आत गेल्यावर त्यांनी तेथील उत्तम फले यथेच्छ खाल्ली आणि खूपशी पुष्कळ फुले आणून ती ब्रह्मदेवाला अर्पण केली. मुलाचे प्रेम पाहून त्याला फार बरे वाटले. ही फुले नंदनवनातून आणली आहे हे काही ब्रह्मदेवाला माहीत नव्हते. नंदनवनात रोज जाऊन फळे खायला नारदाने व चरपटीने सपाटा लावला. वनरक्षकांच्या ते लक्षात आले तेव्हा ते धावून आले. नारद तिकडून निसटला. नारद गेला तरी चरपटीनाथ तेथेच थांबून फुले तोडत होता. वनरक्षकांना चरपटीनाथ एकटाच तेथे दिसला. चरपटीने वनरक्षकांना वाताकर्षण मंत्राने त्रस्त केले. वनरक्षकांचं चरपटीसमोर काही चालत नाही असे पाहून इतर वनरक्षकांनी इंद्राला जाऊन सांगितले, कोणी तपस्वी नंदनवनात घुसला आहे आणि कित्येक रक्षकांना त्याने जवळजवळ गतप्राण केले आहे. हे ऐकून इंद्र हजारो देवगणांना त्याच्यावर आक्रमण करण्यासाठी पाठविले. देवांचे सैन्य येताना पाहून चरपटीने एकदम वाताकर्षणाचा प्रयोग करून त्यांनाही मूर्छित केले. हे ऐकल्यावर इंद्र फारच घाबरला व स्वतः ऐरावतावर बसून कैलासावर गेला आणि शंकरांना सर्व सांगून त्यांचे सहाय्य त्याने मागितले. शंकराने दूत पाठविले. विष्णूला युद्धासाठी तयारीने येण्यास सांगितले. कुणीतरी मोठा शत्रू आपल्याजवळ आला आहे असे त्याने मनातच ठरविले व तसे निरोप त्यांनी विष्णूजवळ पाठविले. हा शत्रू फारच पराक्रमी दिसतो. विष्णूला निरोप जाताच विष्णूही आपले कोट्यवधी गण घेऊन नंदनवनाकडे निघाला. नंदनवनाच्या दोन्ही बाजूंनी शिवसैन्य व विष्णुसेना येताना पाहून चरपटीने प्रथम सुदर्शन चक्रावर मोहिनी अस्त्राचा प्रयोग करून ते जडवत केले आणि लगेच वाताकर्षण मंत्राचा सामूहिक प्रयोग करून विष्णूचे सैन्य एकदम निश्चेष्ट करून पाडले. चरपटीने विष्णूच्या गळ्यातील माल आणि त्याची गदा व चक्र ही आयुधे घेऊन त्याने शंकरालाही वाताकर्षण मंत्राने जमिनीवर पाडले व शंकराचेही आयुध चंद्र वगैरे त्रिशूळ घेऊन तो विष्णूचे आभूषणे व भूषणे घेऊन व शंकराचे आयुधे घेऊन ब्रह्मदेवासमोर गेला. तेव्हा ब्रह्मदेवाला धक्काच बसला. ही तू कुठून आणलीस असे त्याने विचारले. तेव्हा चरपटीनाथ म्हणाला, हे सर्व मी नंदनवनातून आणले आहे. मी तुमच्यासाठी फुले आणायला गेलो, तेथे वनरक्षक आले, देवगण आले आणि विष्णूनी शंकरही तेथे आले होते, पण त्या सर्वांना मी मंत्रशक्तीने पाडले आहे. विष्णूची आयुधे तुमच्यासाठी आणली आहेत, असे मोठ्या ऐटीने चरपटीने सांगितले. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, अरे हे तू काय केलेस? विष्णू आणि शंकर हे कार्य करणार नाही तर जगाचेच कार्य थांबेल. आता माझ्यावरही तसाच मंत्र टाकलास म्हणजे सृष्टीच संपेल. आत्ताच्या आत्ता नंदनवनात चल, असे म्हणून विधात्याने चरपटीला नंदनवनात नेले आणि जमिनीवर पडलेल्या सर्व इंद्र, शंकर, विष्णू यांचे सर्वगण व वनरक्षक या सगळ्यांना उठव असे सांगितले. संजीवनी मंत्राने चरपटीने सर्वांना उठविले. तेव्हा ब्रह्मदेवाने चरपटीच्या कृत्याबद्दल त्यांची क्षमा मागितली आणि त्यालाही तिघांच्या पाया पडून क्षमा मागायला लावले. हा पिंपल नारायण ऋषी आहे अशी ओळख सर्वांना करून दिली. इतक्यात नारद तेथे आले आणि इंद्राला म्हणाले, अरे अरे देवराज, काय ही तुमची अवस्था? आणखीन कोणी कलीचा नारद तर नाही ना आला? तेव्हा इंद्र समजून चुकला. त्याने जी नारदाची चेष्टा केली होती तीच अंगाशी आली आहे. त्याने नारदाची क्षमा मागितली. नंतर एक वर्ष नारदाबरोबर चरपटीनाथ ब्रह्मदेवाजवळ राहिला व नारदाबरोबरच नंतर पातालातही जाऊन त्याने बलिराजाचे आदरातिथ्य स्वीकारले. स्वर्ग, पृथ्वी व पाताल येथील सर्व स्थाने त्याने याप्रमाणे पाहिली. फलश्रुती. या 39व्या अध्यायाच्या पठणाने युद्धात विजय मिळेल. हरिओम तत्सत.